नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्याकडे पुन्हा एक 2021 1.7 घेऊन आलेलो आहे. लाकडी बॉडी केबिन मधून गाडी आहे. तर सर्वात आधी गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे पहा, आतून वगैरे एकदम सुंदर आहे. किलोमीटर पण खूप कमी चाललेली आहे मित्रांनो. टायर कंडिशन पण एकदम छान आहे. एक 80-90% टायर आहे मित्रांनो गाडीचे. हे पहा, 1.7 मधून आहे, 21 एंडिंगची गाडी आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर मित्रांनो, हे 2021 1.7, गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर मित्रांनो. ऑफर सांगतो 9 लाख रुपये, एक साधारण 8.5 लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो. लोन सुविधा सुद्धा आपले 6.5-7 लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा आहे आपले, एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळे बायपास. ऑफिसचा नंबर आहे 186032424. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊन आपली गाडी बुक करा. आणि मित्रांनो, स्टॉकच्या वरून चिंता नाही. हे पहा, पिकअपचा असा भरपूर असं प्रमाण स्टॉक आहे आपल्याकडे. तर लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपल्या गाड्या बुक करा. आणि मित्रांनो, विषय म्हणजे आपल्या चॅनल फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये.